श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. कष्ट करणारे लोक स्पष्ट बोलायला कधीही घाबरत नाही. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीविषयी माहिती पाहणार आहोत. मकर संक्रांतीला सर्व महिलांनी या काही नियम आवर्जून पाळाव्यात. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव हा या दिवशी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा ही केली जाते आणि दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान केल्याने आणि दान केल्याने चांगले फळ मिळते. मकर संक्रांत ही दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी ते सायंकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटपर्यंत असणार आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजळ आणि तुळशीची पाने टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवीन कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा. त्यामध्ये कुंकुम, तांदूळ आणि तीळ जरूर मिसळा. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य इत्यादींचा नैवेद्य अर्पण जरूर करावं. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज्य असतो. म्हणजेच संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असते त्या रंगाचे संक्रांतीच्या दिवशी वस्त्र घालायचे नसतात, मग ती साडी असो किंवा कपडे. यंदा संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग हा वर्ज्य आहे. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे किंवा बांगड्या अजिबात परिधान करायचं नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग हा शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी, हिरवी, लाल, गुलाबी, केशरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची तुम्ही साडी नेसू शकता. याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या जरूर घालाव्या.
मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे, त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घ्या. आता आपण पाहूया मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये, त्यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार घ्यावा. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नका. या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर ही कटकट राहते. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने उद्धटपणे बोलू नका किंवा शिवीगाळ करू नका. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्याचे मन दुखवील असे वागू नका. मकर संक्रांतीला म्हटले जाते की तीळ गुळ घ्या आणि गोड गोड म्हणा, म्हणजे या दिवशी सगळ्यांशी प्रेमाने बोला. या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्यांचा अपमान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे आपल्या ऐपतीप्रमाणे दान करू शकता. त्यामुळे भगवान सूर्याची वर्षभर कृपा राहील. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा, यामुळे वर्षभर आरोग्य चांगलं राहील. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग्य साहित्य दान केल्याने गरिबी दूर होते. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्री सुक्ताचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात सदैव वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारं म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळस सुद्धा तोडू नये, असं करणं अशुभ मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काहीही साहित्य, पदार्थ दान करा. यामुळे अधिक पटीने पुण्य प्राप्त होतं, गरिबीची दुवा आपल्याला मिळते. संक्रांतीला वाण म्हणून काय द्यावे? तर संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार ऐपतीप्रमाणे कोणत्याही वस्तूचे वाण देऊ शकता. वाण खूप महाग असावं असं काहीच नसतं.
काही वस्तू तुम्ही वाण देऊ शकता ते म्हणजे छोट्या बॅग्स, बटवा, मोबाईल पाऊच, कल्चर, सिंदूर पेन्सिल, सौंदर्य प्रसाधने, कुंकवाचा करंडा, ब्लाऊज पीस, छोटे फॅन्सी ड्रेस, आरती, चमचे, पूजेचा ताट, फॅन्सी चौरंग, अगरबत्तीचे स्टँड. तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही काहीही मकर संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.